हॅलो नमस्कार, nutan'srecipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी मस्त बटाटा आणि वांग्याचा पुलाव करणार आहोत. पोटॅटो आणि बैंगन पुलाव करण्यासाठी मी काय केलं आहे, दोन मोठी साईजची वांगी घेतली, त्याला मी असं चिरून घेतले आहे. तुम्ही ह्या पद्धतीने पण चिरून घेऊ शकता किंवा जर असं तुम्ही उभे काप करायचे असेल ना तर तसे पण तुम्ही करू शकता आणि थोडे मोठे ठेवायचे. आणि बटाटे, तुम्ही बटाटे हे बघा, हे असे पण तुम्ही कापू शकता किंवा आपण जसे वांग्याचे काप कापलेत ना तसे हे बटाट्याचे पण असे पण कापू शकता. मी हे दोन्ही साईजचे कापून ठेवलेत आणि तुम्हाला हे दाखवले आहेत. पाण्यामध्ये भिजून ठेवायचं, कारण बटाटे आणि वांगी लगेच काळी पडतात, वांगी तर लगेच काळी पडतात, म्हणून हे मी पाण्यामध्ये ठेवलं आहे. 3 टोमॅटो मीडियम साईजचे मी बारीक कापून घेतलेले आहे. आणि हा मी साधा बासमती तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे पुलाव राईस किंवा बिर्याणी राईस असा घेतला नाही, सिंपल जो बासमती तांदूळ असतो ना साधा, तो मी घेतलेला आहे. हे 2 वाटी भरून मी घेतलेला आहे, 2 वाटी घेतलेला आहे. तर मी 4 वाट्या पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आणि हे मी काही खडे मसाले घेतले आहेत. हे जो अख्खा तेजपत्ता आहे त्याला मी 2 तुकडे केले आहेत. लवंग घेतली 3, 4 मिऱ्या घेतलेल्या आहेत. एक दालचिनीचा तुकडा आहे त्याला मी असे 2 पीस केले आहेत दालचिनीचे. आणि हे आहेत स्टार ॲनिस, ते मी घेतलेलं आहे. तुम्ही जावित्री वगैरे पण घेऊ शकता, पण मी हे एवढेच खडे मसाले वापरणार आहे. तर आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी या कुकरमध्ये ना 4 मोठे चमचे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. हे बघा, हे तेल गरम झालं आहे. आता आपण हे तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण ॲड करायचे आहेत खडे मसाले. आता आपण ॲड करूया हे कांदे. मी हे कांदे लांब चिरलेले आहेत. हे 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता ना कांदा लवकर शिजायसाठी मी थोडंसं मीठ ॲड करते आहे. आता हलकासा कांदा लाईट ब्राऊन होत आला आहे ना, तर आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आता हे आलं लसूणची मी पेस्ट ॲड करते आहे. छान असं आलं लसूणची पेस्ट परतून घ्यायची, म्हणजे काय त्याचा कच्चेपणा सगळा निघून जायला पाहिजे. हे बघा, हलकासा कांदा आता लाईट ब्राऊन झालेला आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा ब्राऊन करायचं असेल तर आलं लसूणची पेस्ट थोडी उशिरा ॲड करा, पण हा एवढा इनफ आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया टोमॅटो. आणि आता आपण कांद्यामध्ये मीठ ॲड केलेलंच आहे, म्हणून आपण काय करायचं, आपण यात झाकण ठेवूया. आपण झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं किंवा टोमॅटो मऊ होईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनी आपण उघडून बघूया.
छान असं आपण ढवळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. पाव चमचा मी हळद पावडर ॲड केली आहे. 2 चमचा मी गरम मसाला ॲड केलेला आहे. 2 चमचा मी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. काश्मीरी पावडर ॲड केलेली आहे. आता आपण बाकीचं मीठ ॲड करूया. मी 1 चमचा मीठ ॲड केलेला आहे. आधी मी 1 चमचा केलं आणि जेव्हा आपण कांदा परतला तेव्हा मी 1 चमचा मीठ ॲड केलं आणि आता पण मी हे 1 चमचा मीठ ॲड केलेलं आहे. म्हणजे टोटल मी 2 चमचे ॲड केलेले आहेत मीठ. आपण ह्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे मी दही ॲड केलेलं आहे. आपण जे पोहे खातो ना, पोहे खायचे चमचे आहेत त्याचे मी 4 चमचे दही ॲड केलेलं आहे. आता आपण जे बटाटे आणि वांगी ठेवली आहेत पाण्यात ती आपण ॲड करूया. त्याचसोबत आपण ॲड करूया तांदूळ. छान असं आपण आधी मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण पाणी गरम करून ठेवलं आहे ना, गरम पाणी, ते ॲड करायचं आहे. तुम्हाला जर फळफळीत म्हणजे मोकळा मोकळा हवा असेल भात तर पाणी थोडंसं कमी ॲड करा आणि जर तुम्हाला थोडासा म्हणजे लिक्विड टाईप थपथपीसारखा भात हवा असेल तर तुम्ही पाणी थोडंसं जास्त ॲड करा. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळूया, म्हणजे भात ना छान असा सुटसुटीत होतो आपला. आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण तूप ॲड करायचं आहे. हे माझं घट्ट झाले तूप, ते मी 1 चमचा ॲड करते आहे. तुपाने पण आपला भात छान असा मऊ सुटसुटीत व्हायला मदत होते आणि त्याला टेस्ट पण खूप छान येते आणि भाताला वरती चकाकी पण खूपच छान येते. आता एक उकळी आली ना की मग आपण ह्या कुकरला झाकण लावून फक्त एकच शिटी काढून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी आता उकळी आलेली आहे गॅस आपल्या पुलावाला. आता आपण झाकण बंद करायचं. मीडियम टू फास्ट गॅसवरती फक्त एकच शिटी आपल्याला काढायची आहे, फक्त एकच शिटी. तर हे बघा फ्रेंड्स, एक शिटी वाजल्यानंतर मी गॅस बंद केला आणि आता कुकरची वाफ निघून गेल्यावर नंतरच आपण कुकर उघडायचा आहे, ताबडतोब उघडायचा नाही आहे. हे बघा, छान असा आपला मस्त वांग आणि बटाट्याचा पुलाव तयार झालेला आहे. आता आपण सर्व करूया. तर हे बघा फ्रेंड्स, छान मस्त चमचमीत गरमागरम असा वांग आणि बटाट्याचा पुलाव तयार झालेला आहे. आणि त्याच्यासोबत मी हे दह्याचा रायता दिला आहे. त्याच्यामध्ये मी हे बुंदी ॲड केलेली आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये काकडी किंवा असं मसाला ॲड करायचा असेल तर ते पण तुम्ही करू शकता. खायला खूप छान लागतो. सोबत तुम्ही पापड, सॅलड ते पण घेऊ शकता. खायला खूप छान लागतं, खूप भारी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नुतन्स रेसिपीजला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा प्लीज. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही रेसिपी अपलोड करेन ना छान छान, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.